भाऊसाहेबांना पहिल्यापासून लोकसेवेची, समाजकार्याची जशी आवड, तशा पद्धतीनं ह्याही क्षेत्रामध्ये त्यांनी आपापल्या परीनं वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनेकांना बोलून एक चांगले चांगले कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला. म्हणून भाऊसाहेबांनी मला ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मला उदय सामंत देखील उद्योगमंत्री म्हणाले की दादा, आता अधिवेशन संपते, आपण सगळेजण चाललेलो आहे, तुम्ही काही करून एक वेळ द्या आणि तिथं PMC commissioner, PCMC commissioner आणि बाकीचे सगळे लोकांना बोलवा, ऑफिसर लोकांना, आम्हाला बोलवा, भाऊसाहेबला बोलवा, त्याच्यातून काय काय कुणी कुणी जबाबदारी पार पाडायची. त्यांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की 100रावं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन असल्यामुळं 10 कोटी रुपये अशा प्रकारची भरीव मदत केली. सुरुवात आपण पुण्यामध्ये गणेश कला क्रीडामध्ये शुभारंभ करतोय आणि नंतरचे मात्र 2 दिवस मला वाटतं इथं आहे. मुख्यमंत्र्यांना त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना निमंत्रण दिलेलं आहे, बाकीच्या सगळ्यांना. मला तर पहिल्याही दिवशी आहे, दुसऱ्याही दिवशी आहे, मी पण त्याच्यातनं वेळ देणार आहे. मला वाटतं संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल हे भूषवणार आहेत आणि त्यामुळे हे संमेलन निश्चित एका वेगळ्या उंचीवर पोहोचवण्याचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. उद्योगनगरीमध्ये 100रावं अखिल भारतीय नाट्य संमेलन हे होतंय, त्यामुळे उद्योगनगरीची वाटचाल खऱ्या अर्थानं सांस्कृतिक नगरीकडं त्या ठिकाणी चाललेली आहे, याचाही मनस्वी आनंद हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. मी पुन्हा एकदा नाट्य निर्माते, दिग्दर्शक, कलाकार, बॅकस्टेज कलाकार यांचं अभिनंदन करतो.